नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री आणि राज्यपाल पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्या रिलेटेड जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होऊ शकतात, आपण सर्वच माहिती आणि प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, जे परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहे. तर प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला या व्हिडिओचा अभ्यासामध्ये भरपूर फायदा होणार आहे. तुम्ही जर आपले व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला दुसरे कोणतेही व्हिडिओ पाहण्याची गरज भासणार नाही, कारण सर्व प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहत असतो. त्यासाठीच मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, सलग दुसऱ्यांदा हरियाणाचे मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर नायब सिंग सैनी हे आहेत हरियाणाचे मुख्यमंत्री. ते दुसऱ्यांदा मुख्यमंत्री या पदावर निवडून आलेले आहेत मित्रांनो. तर पहा मित्रांनो, नायब सिंग सैनी हे कोणत्या पक्षाचे आहेत? तर ते भाजपचे आहेत मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे आहेत. हरियाणा राज्याला राज्य दर्जा कधी मिळाला आहे? तर 1 नोव्हेंबर 1966ला. हरियाणाची राजधानी कोणती आहे? तर चंदीगड आहे. लोकसभेच्या जागा आहेत 10, राज्यसभेच्या जागा आहेत 5, विधानसभेच्या जागा आहेत 90. आणि मित्रांनो, हरियाणाचे राज्यपाल कोण आहेत सध्या? तर बंडारू दत्तात्रय हे आहेत, लक्षात ठेवा. ओडिसा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर मोहन चरण मांझी हे आहेत. पहा मित्रांनो, मोहन चरण मांझी हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. ओडिसा राज्याची स्थापना कधी झाली? तर 1 एप्रिल 1936ला झाली आहे. राजधानी आहे भुवनेश्वर. राज्यपाल आहेत डॉक्टर हरिबाबू कंबमपती. आणि लोकसभेच्या जागा आहेत 21, राज्यसभेच्या जागा आहेत 10, विधानसभेच्या जागा आहेत 147. अरुणाचल प्रदेशचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर प्रेमा खांडू हे आहेत अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, प्रेमा खांडू हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. अरुणाचल प्रदेशची स्थापना कधी झालेली आहे? तर 20 फेब्रुवारी 1987ला झाली. राजधानी आहे इटानगर. राज्यपाल कोण आहेत अरुणाचल प्रदेशचे? तर केवल्य त्रिविक्रम पारनाईक हे आहेत. लोकसभेच्या जागा आहेत 2, राज्यसभेच्या जागा आहेत 1 आणि विधानसभेच्या जागा किती आहेत? तर 60 आहेत. आंध्र प्रदेशच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर चंद्रबाबू नायडू हे आहे. पहा मित्रांनो, चंद्रबाबू नायडू हे तेलुगू देसम पार्टीचे आहेत. आंध्र प्रदेशची निर्मिती कधी झाली? तर 1 नोव्हेंबर 1956ला झाली आहे. राजधानी आहे अमरावती. राज्यपाल कोण आहेत आंध्र प्रदेशचे? तर एस अब्दुल नझीर हे आहेत. लोकसभेच्या जागा आहेत 25, राज्यसभेच्या जागा आहेत 11 आणि विधानसभेच्या जागा आहेत 175. मित्रांनो, हे जे आपण प्रश्न पाहतोय ते व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या, कारण सर्व प्रश्न आणि त्याची संपूर्ण माहिती आपण इथे घेतलेली आहे. तुम्हाला मी आधीच म्हटलंय की तुम्ही जर आपले व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला दुसरे कोणतेच व्हिडिओ पाहण्याची गरज भासणार नाही, कारण तुम्हाला असा व्हिडिओ कुठेच मिळणार नाही मित्रांनो. त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या.
तेलंगणाच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर तेलंगणाचे नवीन मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी. पहा मित्रांनो, रेवंत रेड्डी हे काँग्रेस पक्षाचे आहेत. तेलंगणा राज्याची निर्मिती कधी झाली? तर 2 जून 2014ला झाली आहे. राजधानी आहे हैदराबाद. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 17 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 7, विधानसभेच्या जागा आहेत 119 आणि तेलंगणाचे राज्यपाल कोण आहेत? तर जिष्णुदेव वर्मा हे आहेत, लक्षात ठेवा. सिक्कीमचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर प्रेम सिंग तमांग हे आहेत सिक्कीमचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, प्रेम सिंग तमांग हे सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा पक्षाचे आहेत. सिक्कीमची स्थापना कधी झाली आहे? तर 16 मे 1975ला झाली. राजधानी आहे गंगटोक. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 1 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 1 आणि विधानसभेच्या जागा आहेत 32. सिक्कीमचे राज्यपाल कोण आहेत सध्या? तर ओम प्रकाश माथुर हे आहेत. 2024मध्ये बिहारचे नवव्यांदा मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर नितीश कुमार हे आहेत बिहारचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, नितीश कुमार हे जनता दल पक्षाचे आहेत. बिहार राज्याची स्थापना ही 22 मार्च 1912ला झाली आहे. राजधानी आहे पाटणा. राज्यपाल कोण आहेत? तर आरिफ मोहम्मद खान हे आहेत. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 40 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 16, विधानसभेच्या जागा आहेत 243. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात की बिहारचे मुख्यमंत्री कोण आहेत, राज्यपाल कोण आहेत किंवा त्याची स्थापना कधी झालेली आहे, ते कोणत्या पक्षातून आहेत किंवा लोकसभेच्या जागा किती आहेत, असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यासाठीच त्याची संपूर्ण माहिती आपण इथे एकदम व्यवस्थितपणे सोप्या भाषेत घेतलेली आहे, जेणेकरून तुम्हाला ते एकदम व्यवस्थितपणे लक्षात राहावं. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला पुढचा प्रश्न पाहूयात. झारखंड राज्याचे चौथ्यांदा मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर हेमंत सोरेन हे आहेत झारखंड राज्याचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, हेमंत सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चा पार्टीचे आहेत. झारखंड राज्याची निर्मिती ही 15 नोव्हेंबर 2000ला झालेली आहे. राजधानी आहे रांची. राज्यपाल आहेत संतोष गंगवार आणि लोकसभेच्या जागा आहेत 14, राज्यसभेच्या जागा आहेत 6, विधानसभेच्या जागा आहेत 82. राजस्थानच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर भजनलाल शर्मा हे आहेत राजस्थानचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, भजनलाल शर्मा हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. राजस्थान राज्याची निर्मिती ही 30 मार्च 1949ला झाली आहे. राजधानी आहे जयपूर. राज्यपाल कोण आहेत? तर राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे. आणि लोकसभेच्या जागा आहेत 25, राज्यसभेच्या जागा आहेत 10 आणि विधानसभेच्या जागा आहेत 200, लक्षात ठेवा.
मध्य प्रदेशच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर मोहन यादव हे आहेत मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, मोहन यादव हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. मध्य प्रदेश राज्याची निर्मिती ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली आहे. राजधानी आहे भोपाळ. राज्यपाल कोण आहेत? तर मंगुबाई छगनभाई पटेल हे आहेत. उपमुख्यमंत्री आहेत राजेंद्र शुक्ला आणि जगदीश देवडा. लक्षात ठेवा मित्रांनो. आणि लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 29 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 11, विधानसभेच्या जागा आहेत 230. छत्तीसगडच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर छत्तीसगडचे नवीन मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई. पहा मित्रांनो, विष्णुदेव साई हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. छत्तीसगड राज्याची निर्मिती ही 1 नोव्हेंबर 2000ला झाली आहे. राजधानी आहे नया रायपूर. लोकसभेच्या जागा आहेत 11, राज्यसभेच्या जागा आहेत 5, विधानसभेच्या जागा आहेत 90. छत्तीसगड राज्याला 2 उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत. एक आहेत विजय शर्मा आणि दुसरे आहेत अरुण साओ. राज्यपाल कोण आहेत छत्तीसगडचे? तर रमन डेका हे आहेत. लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. कर्नाटक राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर सिद्धरामय्या हे आहेत कर्नाटकचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, सिद्धरामय्या हे काँग्रेस पक्षाचे आहेत. कर्नाटक राज्याची निर्मिती ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली आहे. कर्नाटक राज्याची राजधानी आहे बेंगलुरू. लोकसभेच्या जागा आहेत 28, राज्यसभेच्या जागा आहेत 12, विधानसभेच्या जागा आहेत 224 आणि कर्नाटक राज्याचे राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. हिमाचल प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर सुखविंदर सिंग सुखू हे आहेत हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, सुखविंदर सिंग सुखू हे काँग्रेस पक्षाचे आहेत. हिमाचल प्रदेशची निर्मिती ही 25 जानेवारी 1971ला झाली आहे. राजधानी आहे शिमला धर्मशाला. लोकसभेच्या जागा आहेत 4, राज्यसभेच्या जागा आहेत 3 आणि विधानसभेच्या जागा आहेत 68. आणि मित्रांनो, हिमाचल प्रदेशचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर शिवप्रताप शुक्ला हे आहेत. लक्षात ठेवा. त्रिपुरा राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर माणिक साहा हे आहेत. माणिक साहा हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्रिपुरा राज्याची निर्मिती ही 21 जानेवारी 1972ला झाली आहे. राजधानी आहे आगरतळा. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 2 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 1, विधानसभेच्या जागा आहेत 60. आणि मित्रांनो, त्रिपुराचे राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी नल्लू. लक्षात ठेवा.
गोवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर प्रमोद सावंत हे आहेत गोव्याचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, प्रमोद सावंत हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. गोवा राज्याची निर्मिती ही 30 मे 1987ला झाली आहे. गोवा राज्याची राजधानी आहे पणजी. लोकसभेच्या जागा आहेत 2, राज्यसभेच्या जागा 1 आहे, विधानसभेच्या जागा आहेत 40 आणि गोवा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर PS Sreedharan Pillai हे आहेत. मणिपूर राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय होते? तर एन बिरेन सिंग हे होते मित्रांनो मणिपूरचे मुख्यमंत्री, पण त्यांनी सध्या राजीनामा दिलेला आहे. आणि मित्रांनो, मणिपूर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट ही लागू करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. मणिपूर राज्याची स्थापना कधी झालेली आहे? तर 21 जानेवारी 1972ला झाली. राजधानी आहे इम्फाळ. लोकसभेच्या जागा आहेत 2, राज्यसभेच्या जागा आहेत 1, विधानसभेच्या जागा किती आहेत? तर 60 आहेत. आणि मणिपूरचे राज्यपाल कोण आहेत? तर अजय कुमार भल्ला हे आहेत, लक्षात ठेवा. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर ममता बॅनर्जी हे आहेत पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, ममता बॅनर्जी या तृणमूल काँग्रेस पक्षाच्या आहेत. पश्चिम बंगालची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली आहे. राजधानी आहे कोलकाता. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 42 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 16, विधानसभेच्या जागा आहेत 294. आणि पश्चिम बंगालचे राज्यपाल आहेत डॉक्टर CV Anand Bose, लक्षात ठेवा. तामिळनाडूचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मुथुवेल करुणानिधी स्टॅलिन हे आहेत तामिळनाडू या राज्याचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, मुथुवेल करुणानिधी हे स्टॅलिन द्रविड मुनेत्र कळघम या पक्षाचे आहेत. तामिळनाडूची निर्मिती कधी झालेली आहे? तर 1 नोव्हेंबर 1956ला झाली. राजधानी आहे चेन्नई. लोकसभेच्या जागा आहेत 39, राज्यसभेच्या जागा आहेत 18, विधानसभेच्या जागा आहेत 234. आणि मित्रांनो, तमिळनाडूचे नवीन उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर उदयनिधी स्टॅलिन हे आहेत आणि राज्यपाल आहेत RN रवी. केरळच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर पिनराई विजयन हे आहेत केरळचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, पिनराई विजयन हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आहेत. केरळ राज्याची निर्मिती ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली आहे. राजधानी आहे तिरुवनंतपुरम. लोकसभेच्या जागा 20 आहेत, राज्यसभेच्या जागा आहेत 9, विधानसभेच्या जागा आहेत 140. आणि मित्रांनो, केरळचे राज्यपाल कोण आहेत? तर राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर हे आहेत, लक्षात ठेवा.
उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर योगी आदित्यनाथ हे आहेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, योगी आदित्यनाथ हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. उत्तर प्रदेश राज्याची निर्मिती ही 24 जानेवारी 1950ला झाली आहे. राजधानी आहे लखनौ. लोकसभेच्या जागा आहेत 80, राज्यसभेच्या जागा आहेत 31 आणि विधानसभेच्या जागा आहेत 403. आणि मित्रांनो, उत्तर प्रदेश राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर आनंदीबेन पटेल हे आहेत, लक्षात ठेवा. गुजरात राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर भूपेंद्र पटेल हे आहेत. तर भूपेंद्र पटेल हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, म्हणजेच भाजपचे आहेत. गुजरात राज्याची निर्मिती ही 1 मे 1960ला झाली. राजधानी आहे गांधीनगर. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 26 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 11, विधानसभेच्या जागा आहेत 182. आणि मित्रांनो, गुजरात राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर आचार्य देवव्रत हे आहेत, लक्षात ठेवा. आसाम राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर हेमंत बिस्वा शर्मा हे आहेत आसामचे मुख्यमंत्री. हेमंत बिस्वा शर्मा हे भारतीय जनता पक्षाचे आहे. आसाम राज्याला राज्य दर्जा हा 26 जानेवारी 1950ला मिळाला आहे. राजधानी आहे दिसपूर. लोकसभेच्या जागा आहेत 14, राज्यसभेच्या जागा आहेत 7, विधानसभेच्या जागा आहेत 126. आणि मित्रांनो, आसामचे राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य. पंजाबच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर भगवंत मान हे आहेत पंजाबचे मुख्यमंत्री. भगवंत मान हे आम आदमी पक्षाचे आहेत. पंजाब राज्याची निर्मिती ही 1 नोव्हेंबर 1966ला झाली. राजधानी आहे चंदीगड. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 13 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 7, विधानसभेच्या जागा आहेत 117. आणि पंजाबचे राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया. मेघालयचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर मेघालय राज्याचे मुख्यमंत्री हे कॅनरॉड संगमा हे आहेत. कॅनरॉड संगमा हे नॅशनल पीपल्स पार्टीचे आहेत. मेघालयची स्थापना ही 1 एप्रिल 1970ला झाली. राजधानी आहे शिलाँग. लोकसभेच्या जागा आहेत 2, राज्यसभेच्या जागा किती आहेत? तर 1 आहेत. विधानसभेच्या जागा आहेत 60. आणि मेघालय राज्याचे राज्यपाल आहेत CH Vijayashankar. Uttarakhand राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर पुष्कर सिंग धामी हे आहेत. पुष्कर सिंग धामी हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. उत्तराखंड राज्याची निर्मिती ही 9 नोव्हेंबर 2000ला झालेली आहे. राजधानी आहे डेहराडून आणि गैरसेन. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 5 आहेत. राज्यसभेच्या जागा 3 आहेत आणि विधानसभेच्या जागा आहेत 71. आणि मित्रांनो, उत्तराखंड राज्याचे राज्यपाल कोण आहेत सध्या? तर गुरमीत सिंग हे आहेत, लक्षात ठेवा.
नागालँड राज्याचे मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर नेफ्यू रिओ हे आहेत नागालँड राज्याचे मुख्यमंत्री. नेफ्यू रिओ हे नॅशनल डेमोक्रॅटिक प्रोग्रेसिव्ह पार्टीचे आहेत. नागालँड राज्याची स्थापना ही 1 डिसेंबर 1963ला झाली. राजधानी आहे कोहिमा. लोकसभेच्या जागा आहेत 1, राज्यसभेच्या जागा आहेत 1 आणि विधानसभेच्या जागा किती आहेत? तर 60 आहेत. आणि नागालँड राज्याचे राज्यपाल आहेत एल गणेशन. मिझोरामच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर लाल दुहोमा हे आहेत मिझोरामचे मुख्यमंत्री. तर मित्रांनो, लाल दुहोमा हे झोरम पीपल्स मुवमेंट या पार्टीचे आहेत. मिझोरमची स्थापना ही 20 फेब्रुवारी 1987ला झाली. राजधानी आहे आयझॉल. लोकसभेच्या जागा 1 आहेत, राज्यसभेच्या जागा 1 आहेत आणि विधानसभेच्या जागा आहेत 40. मिझोरामचे राज्यपाल कोण आहेत? तर व्ही के सिंग हे आहेत आणि ते माजी लष्कर प्रमुख आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्र राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री. ते तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत मित्रांनो मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे, लक्षात ठेवा. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्र राज्यात 2 उपमुख्यमंत्री लाभले आहेत. एक आहेत एकनाथ शिंदे आणि दुसरे आहेत अजित पवार. महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही 1 मे 1960ला झाली आहे. राजधानी आहे महाराष्ट्राची मुंबई. लोकसभेच्या जागा आहेत 48, राज्यसभेच्या जागा आहेत 19 आणि विधानसभेच्या जागा आहेत 288. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत सध्या? तर CP Radhakrishnan हे आहेत, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जे 8 केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांचे मुख्यमंत्री आणि उपराज्यपाल कोण आहेत त्याची आपण संपूर्ण माहिती घेऊयात. तर पहा, नवी दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर नवी दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत रेखा गुप्ता. पहा मित्रांनो, रेखा गुप्ता या दिल्लीच्या नवव्या मुख्यमंत्री बनल्या आहेत आणि त्या महिला मुख्यमंत्री कितव्या आहेत? तर चौथ्या आहेत, लक्षात ठेवा. नवी दिल्लीत लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 7 आहेत. आणि उपराज्यपाल कोण आहेत नवी दिल्लीचे? तर विनय कुमार सक्सेना हे आहेत. जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे पहिले मुख्यमंत्री कोण झाले आहेत? तर ओमर अब्दुल्ला हे आहेत जम्मू आणि काश्मीरचे पहिले मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, नॅशनल कॉन्फरन्सचे उपाध्यक्ष ओमर अब्दुल्ला यांनी 16 ऑक्टोबर 2024 रोजी श्रीनगरमध्ये झालेल्या शपथविधी समारंभात जम्मू आणि काश्मीरचे नवीन मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. उपमुख्यमंत्री कोण आहेत जम्मू आणि काश्मीरचे? तर सुरिंदर कुमार चौधरी हे आहेत. उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी त्यांना मंत्रिपरिषदेसह शपथ दिलेली आहे, लक्षात ठेवा. जम्मू आणि काश्मीरची राजधानी कोणती आहे? तर श्रीनगर आणि जम्मू आहे. कधी बनला आहे मित्रांनो जम्मू आणि काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश? तर 31 ऑक्टोबर 2019ला. लक्षात ठेवा, ही संपूर्ण माहिती महत्त्वाची आहे.
पुदुचेरीच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर एन रंगास्वामी हे आहेत पुदुचेरीचे मुख्यमंत्री. पहा मित्रांनो, एन रंगास्वामी हे अखिल भारतीय NR Congress पक्षाचे आहेत. स्थापना कधी झालेली आहे? तर 1 नोव्हेंबर 1954ला झाली आहे. राजधानी आहे पुदुचेरीची पुदुचेरी. उपराज्यपाल आहेत के कैलाशनाथन आणि लोकसभेच्या जागा आहेत 1, राज्यसभेच्या जागा आहेत 1. अंदमान आणि निकोबारच्या उपराज्यपालाचे नाव काय आहे? तर देवेंद्र कुमार जोशी हे आहेत अंदमान आणि निकोबारचे उपराज्यपाल. पहा मित्रांनो, अंदमान निकोबारची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली आहे आणि अंदमान निकोबारची राजधानी कोणती आहे? तर पोर्ट ब्लेअर आहे मित्रांनो, पण त्याचे नाव आता बदलून श्री विजयपुरम करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. लडाखच्या उपराज्यपालांचे नाव काय आहे? तर BD Mishra हे आहेत लडाखचे उपराज्यपाल. लडाखची स्थापना कधी झालेली आहे? तर 31 ऑक्टोबर 2019ला झाली आणि राजधानी आहे लेह आणि कारगिल, लक्षात ठेवा. लक्षद्वीपच्या प्रशासकाचे नाव काय आहे? तर प्रफुल्ल खोदा पटेल हे आहे. लक्षद्वीपची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली आहे आणि राजधानी आहे कवारत्ती, लक्षात ठेवा. दादर आणि नगर हवेली आणि दमन आणि दवच्या प्रशासकाचे नाव काय आहे? तर श्री प्रफुल्ल पटेल हे आहे आणि राजधानी आहे दमन. चंदीगडच्या प्रशासकाचे नाव काय आहे? तर गुलाबचंद कटारिया हे आहेत. चंदीगडची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1966ला झाली आहे. चंदीगड ही पंजाब आणि हरियाणाची राजधानी आहे आणि गुलाबचंद कटारिया हे चंदीगडचे प्रशासक आणि पंजाबचे राज्यपाल आहेत, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. सर्व महत्त्वाचे प्रश्न आणि त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्याला सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.